नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, मनमोहन सिंगांचं नुकतंच दुःखद निधन झालं. त्या पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ प्रसारित झाला आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं गेलं की स्वर्गीय मनमोहन सिंगांनी गोपीनाथ मुंडे, म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा काँग्रेस प्रवेश रोखला होता. पुन्हा एकदा हा मु मुद्दा त्यामुळे ऐरणीवर आला आणि ऐरणीवर येतो की खरंच गोपीनाथ मुंडे हे भा भाजप सोडून काँग्रेसवशी होणार होते का, काँग्रेसमध्ये जाणार होते का, की सगळ्याच ह्या गोष्टी म्हणजे अफवा, काल्पनिक गोष्टी आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये भाजप रुजवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये, मोठं करण्यामध्ये नक्कीच गोपीनाथजी मुंडे यांचा सिंहाचा वाटा आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. <coughs> मग ह्या गोष्टीला काय म्हणावं की गोपीनाथ मुंडे हे भाजप सोडून काँग्रेसमध्ये जाणार होते. तर मंडळी, अगदी खरं सांगायचं तर गोपीनाथ मुंडे हे भाजप सोडून काँग्रेसवासी होणार होते ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे, सत्य आहे. ते काँग्रेसमध्ये चालले होते. केवळ काही कारणास्तव त्यांना काही अटीशर्ती घातल्या गेल्याने काँग्रेसमधून, त्यावेळेला काँग्रेसमधून म्हणून त्यांचा काँग्रेस प्रवेश हा थांबला गेला. मंडळी, साधारण ते भाजप नाराज होते का, तर होते. पण केव्हा? दोन हजार सहापर्यंत भाजपवर ते नाराज असण्याचा विषयच येत नाही. याचं कारण भाजपमध्ये सर्वेसर्वाच ते होते. मी महाराष्ट्रापुरतं बोलतो, महाराष्ट्रामध्ये तरी भाजपमध्ये सर्वेसर्वा ते होते, पण त्यांच्या पाठीशी कोण होतं, ते सर्वेसर्वा का होते आणि त्यांना महाराष्ट्राचा मिळणारा एवढा मान होता, संघाकडूनही मिळणारा मान होता, ते कोण होते, म्हणजे त्यांच्या पाठीशी कोण असं होतं गॉडफादर, तर प्रमोदजी महाजन. त्यांच्यासोबत गोपीनाथजी मुंडेंच्या सोबत प्रमोद महाजन होते. त्यांच्या पाठीशी ठामपणे प्रमोदजी महाजन होते. ते सगळ्यांना सांभाळून घेत होते केंद्रामध्ये पण. मग त्या काळात अटलजी, अडवाणी, कुशाभाऊ ठाकरे, कृष्णलाल शर्मा अशी सगळी मोठमोठी मंडळी वर होती केंद्रामध्ये. मग अशा लोकांनी ते सांभाळून घेत असत. प्रमोदजी त्यांच्या ते कुशल राजकारणी होते, मुत्सद्दी होते. तर गोपीनाथराव मुंडेंची प्रत्येक वेळी ते पाठराखण करत असत, त्यांच्या पाठीशी ठामपणे राहत असत. त्यामुळे गोपीनाथराव मुंडे आणि महाजन यांच्या हातात महाराष्ट्रातला भाजप होता. ते महाराष्ट्राचे सर्वेसर्वा होते, महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा होते, हे शंभर टक्के सत्य आहे. परंतु जेव्हा दुर्दैवाने प्रमोदजी महाजनांची हत्या झाली प्रवीण महाजनकडून, त्यानंतर मात्र सुमारे दोन तीन महिन्यामध्येच गोपीनाथराव मुंडे यांचं महाराष्ट्र भाजपमध्ये स्थान डळमळीत झालं, कारण ते एकटे पडले. त्यांच्या पाठीशी प्रमोद महाजनांसारखी खंबीर खंबीर व्यक्ती कुणी नव्हती, खंबीर नेता कुणी नव्हता. त्यामुळे ते एकटे झा एकटे पडले. त्यांचे प्रत्येक गोष्ट जी फुलासारखी झेलली जायची भाजपमध्ये, महाराष्ट्र भाजपमध्ये, ती मग त्यापुढे झेलली जाऊ शकत नव्हती. ह्याचं कारण महाराष्ट्र भाजपवर संघाचाही पगडा होता, प्रभाव होता आणि आहे आणि तो असणारच. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंचा शब्द मग भाजपमध्ये चालेनासा झाला. त्यांचं फारसं काही महाराष्ट्रामध्ये मग महाराष्ट्र भाजपमध्ये ते म्हणतील ते सगळं खरं असं होत नव्हतं. पूर्वी असं व्हायचं, साधारणपणे नव्वदपासून पंच्याऐंशी शहाऐंशी नंतर त्या दोन हजार पाचपर्यंत, सहाला हे गेले, प्रमोद महाजन गेले. पण दोन हजार सहा नंतर मग मात्र त्यांना तसं लक्षात आलं की गेले पंचवीस वर्ष आपण जे भाजपवर अधिराज्य गाजवलं महाराष्ट्र भा प्रदेश भाजपमध्ये, तसं आत्ता गाजवू शकत नाही, असं ते भाजपवर नाराज झाले आणि त्यांनी सरळ केंद्रामध्ये राजीनामा दिला, बंड पुकारलं, पक्षाविरुद्ध, पक्ष नेतृत्वाविरुद्ध बंड पुकारलं. दोन हजार सहाची गोष्ट आहे ही आणि प्रमोद महाजन गेल्यानंतर दोन तीन महिन्या चार महिन्यामधीच गोष्ट आहे ही. पण तेव्हा ते काँग्रेसवासी होणार नव्हते. मग त्या तेव्हा मात्र त्यांनी बंड पुकारलं. सर्व आमदार वगैरे सर्वांनीच, सर्व आमदार हे राजीनामा देण्याची तयारीत होते भाजपमधले, की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असंही ते गोपीनाथ मुंडे यांना सांगत होते. अशा तऱ्हेच्या बातम्या येत होत्या. अनेक जिल्ह्यांचे कार्यकारिणींचे राजीनामे दिले गेले, कारण आम्ही मुंडे साहेबांच्या पाठीशी आहोत अशा तऱ्हेचे. आणि मग गोपीनाथजी मुंडेंना केंद्रामध्ये अडवाणींनी बोलवलं आणि अडवाणींनी त्यांची समजूत काढली. अडवाणींनी त्यांना सांगितलं की तुम्ही अशी जाहीररित्या जे तुमची नाराजी पक्षावर असेल, नेतृत्वावर असेल, किंवा निर्णय तुम्हाला पटलेही नसतील, अमान्य आलेले असतील, ती तुम्ही नाराजी जाहीर का केली? जाहीर त्याची वाच्यता वाच्यता तुम्ही करू नको करायला हवी होती. तुम्ही थेट पक्षाकडे, त्यासाठी पक्षाचं दार आहे, त्यासाठी तुम्ही पक्षाचं दार ठोठवायला हवं होतं आणि आमच्या पुढे येऊन तुम्ही ती नाराजी व्यक्त करायला हवी होती. पण तिथे मग मात्र गोपीनाथजी मुंडे थांबले आणि त्यांनी पुन्हा काम सुरू केलं. परंतु दोन हजार नऊला पुन्हा भाजपची काय महाराष्ट्रात भाजप शिवसेनेची युती होती आणि सत्ता येऊ शकली नाही. पण त्यानंतर पुन्हा दोन हजार दहाच्या दरम्यान पुन्हा हे नाराज झाले, गोपीनाथ मुंडे नाराज झाले. ते मधु चव्हाण हे जे भाजपचे अध्यक्ष झाले, मुंबई भाजपचे शहर मुंबई महानगराचे अध्यक्ष झाले, तर ते नाही कारण त्यांनी काढ काढलं की ह्यांना अध्यक्ष केलं ते ह्यांना न विचारता केलं, तो निर्णय घेण्यात आला तो. तर त्यांनी तेव्हा गोपीनाथ मुंडेंचा शब्द होता की पक्षाला बहुजन चेहरा पाहिजे. आता बहुजन म्हणजे त्यांनी पुन्हा एक सांगितलं, गोपीनाथ मुंडेंनी सांगितलं, मुंडे साहेबांनी सांगितलं असं की बहुजन हा माझा शब्द जातीवाचक नव्हे, पण लोकांमध्ये मिसळणारा. थोडक्यात त्याचा असा अर्थ त्यांना पाहिजे होता की लोकप्रियता असणारा, लोकप्रिय आणि लोकांमध्ये मिसळणारा असा अर्थाचा बहुजन शब्द हे त्यांनीच खुलासा केला होता. तर मधु चव्हाणांवर ते नाराज झाले. त्याच काळात अखेर मधु चव्हाणांनी राजीनामा दिला, स्वतःहून राजीनामा दिला आणि नंतर दुसरा त्यांच्या मर्जीतला, गोपीनाथ मुंडेंच्या मर्जीतला अध्यक्ष नेमला गेला. परंतु ह्या सगळ्यामध्ये जो महिना दोन महिन्याचा कालखंड गेला त्यामध्ये शरद पवार साहेबांची पण मुंडे साहेबांनी भेट घेतली होती आणि त्यावर शरद पवार साहेबांचं म्हणणं असं होतं की मी त्यांना काही देऊ शकत नाही अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली होती. तर माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. प्रत्येक पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची मुंडे साहेब तेव्हा भेट घेत होते. ह्यामुळे जवळजवळ एक महिना गेला. त्यानंतर त्यांची काँग्रेसच्या श्रेष्ठींशी दिल्लीमध्ये संपर्क ते साधतही होते, सं एकमेकाचा संपर्क होत होता, बोलणीही होत होती. परंतु जे त्यावेळचे सोनिया गांधींचे स्वीय सचिव होते, सल्लागार होते ए के अहमद, या अहमद यांनी असं सांगितलं गेलं त्यांच्याकडनं की तुम्ही सगळ्या पदांचे पहिले राजीनामे द्या आणि मग या, आणि तीन महिने त्याच्यात तुम्हाला काही मिळणार नाही, पक्षाकडनं काही मिळणार नाही. कदाचित त्यावेळेला त्यांची अशी गोपीनाथ मुंडे यांची अशी इच्छा असेल की मला लगेच केंद्रीय मंत्रिपद मिळेल मला, कारण त्याआधी नारायण राणे पक्षात आले सहा साली साधारणपणे, हे नारायण राणे पक्ष सोडून आले दोन हजार पाच सहा साली, तर त्यांना म्हणजे शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये, तर त्यांना त्यावेळेला लगेच पद दिलं होतं, मंत्रिपद दिलं होतं, महसूल मंत्री, उद्योग मंत्री अशी पदं दिलेली होती. परंतु ह्यांना असं वाटतं की मला केंद्रात पद मिळेल, मंत्रिपद मिळेल. मनमोहन सिंग तेव्हा पंतप्रधान होते. तर अहमद पटेल यांच्याकडून सांगण्यात असं आलं की तुम्हाला तीन महिने कोणतंही मंत्रिपद देणार नाही, तुम्ही सगळ्या पदांचा राजीनामा देऊन अगोदर पक्षात या. आता आता सांगण्यात येते असं की मनमोहन सिंगांनी विरोध केला, कुठल्या पक्ष फोडून आपण कोणाला घ्यायची घ्यायची नाही, विरोधी पक्ष फोडायचा नाही, ते नैतिकदृष्ट्या आपल्याला शोभणारं नाही. परंतु मुख्य त्यातली मेख अशी आहे की अहमद पटेल यांनी सांगितलं होतं की कोणतंही पद तीन महिने तरी मिळणार नाही, तुम्ही पहिलं काय करा, सर्व पदांचा राजीनामा द्या. तर हे यांना मान्य झालं नाही. आणि त्यानंतर किरीट सोमय्या, सुषमा स्वराज मुख्य म्हणजे ह्या सगळ्यांनी मध्यस्थी केली आणि त्यांची समजूत काढली आणि पुन्हा गोपीनाथ मुंडे हे कार्यरत झाले. आणि मग त्यांचा राग शांत करण्यासाठी मधु चव्हाणांचा राजीनामा घेण्यात आला आणि तिथं ह्यांच्या मर्जीतलाच अध्यक्ष बसवण्यात आला. तर खरंच गोपीनाथ मुंडे काँग्रेसवासी होणार होते का? तर आता चर्चा जी सुरू आहे किंवा चर्चा अधूनमधून असते या विषयावर चर्चा, आणि कालच यांचं निधन झाल्यानंतर जो व्हिडिओ झाला, मनमोहन सिंगांचं निधन झाल्यानंतर जो व्हिडिओ झाला, त्यातही सांगण्यात आलं की होणार होते, काँग्रेसवासी होणार होते, परंतु मनमोहन सिंगांनी विरोध केला. विरोध का केला? तर नैतिकदृष्ट्या विरोधी पक्ष फोडणं हे बरोबर नाही, त्यामुळे असं हे करायला त्यांनी मंजुरी दिली नाही. परंतु ही खरंच अफवा होती का? अफवा आहे का की गोपीनाथजी मुंडे भाजप भाजप सोडून काँग्रेसमध्ये जाणार होते? तर नाही, अफवा नाही. गोपीनाथजी मुंडे दोन हजार सहा साली आणि त्यानंतर पुन्हा नऊ दहा साली काँग्रेस भाजपवर नाराज होते, संघटनेवर भाजप संघटनेवर भाजप श्रेष्ठींवर नाराज होते आणि ते काँग्रेसवासी होणार होते, काँग्रेसमध्ये जाणार होते. हे शंभर टक्के सत्य आहे, ही अफवा नाही. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण आपलं मत जरूर मांडावं, आपला अभिप्राय आपण जरूर द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.